नमस्कार. पूज्य भदंत संघनायक एन सुगतवन्स महाथेरो यांचे दिनांक 8 मार्च 2025 रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. उपलब्ध माहितीनुसार भंते एन सुगतवन्स हे मूळ श्रीलंकेचे असून ते वयाच्या 13 ते 15 वर्षाचे असताना त्यांचे गुरुजी भंते सरणंकरजी यांच्यासोबत भारतात जळगाव येथे 1971च्या दरम्यान आले.
दिनांक 9 मार्च 2025 त्यांचे पार्थिव खाजगी दवाखान्यातून तथागत महाविहाराच्या प्रांगणात आणला असून दिनांक 10 मार्च 2025च्या सायंकाळपर्यंत उपासक उपासिकांच्या अंत्यदर्शनार्थ ठेवण्यात आले आहे.
त्यानंतर त्यांनी केवळ जळगाव जिल्हाच नाही तर महाराष्ट्रभर तथागत भगवान बुद्धांच्या धम्माचा प्रसार आणि प्रचार केला.
दिनांक 11 मार्च 2025 रोजी भंते एन सुगतवन्स यांची अंत्ययात्रा सकाळी 8:30 वाजता जळगाव रेल्वे स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून निघणार असून शहरातील प्रमुख मार्गावर येत सुगत तथागत महाविहाराच्या प्रांगणात अंतिम संस्कार करण्यात येईल.
काही सूत्रपठण या ठिकाणी होतील, म्हणून प्रत्येकाने या गोष्टीचा विचार करायचा आहे. नापॉल पन्यातीस महास्थवीर हे पण आपल्या जळगावला येत आहेत. सूत्रपठण वगैरे ते घेणार. पूज्य भदंत आनंद भंते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि हे दर्शनासाठी Bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. सर्व उपासक जे आहेत ते खाली उभे राहतील आणि भिक्षू संघ जे आहे ते या पार्थिवजवळ म्हणजे बसणार आहेत, खुर्च्या वगैरे टाकून. उपासकांनी एका लाईनीत खुर्ची वगैरे टाकून घ्यावी.
भंते, तुम्ही पहिले बसून घ्या. हा, सर, साहेब, इकडनं असं यायचं, वंदन करायचं आणि जायचं ते सूचना.
आणि ही दिशा